अध्याय 51वा. श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे निजानंद गमन. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. नामधारक शिष्य सिद्धयोगी चरणांना वंदन करून म्हणाला, यवनराजाने श्री गुरु नृसिंह सरस्वतींना त्याच्या बिदर नगराला गेले होते, तेथून श्रीगुरु गाणगापुरात परत आले असे तुम्ही यापूर्वी सांगितलेत. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. त्यावर सिद्धयोगी म्हणाले, बाळा, आता पुढे काय झाले ते मी तुला सांगतो. ती विशेष घटना तू लक्षपूर्वक ऐक. ही कथा श्रवण करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीगुरु यवनराजाला त्याच्या नगरात भेटून गाणगापुरात परत आले. परत आल्यावर त्यांनी एक विचार पक्का केला की आता हा पसारा खूप वाढला आहे. लोकांना खरा परमेश्वर समजावा, नुसती व्यक्तीची पूजा असू नये. आता आपण गुप्त होऊन अवतार समाप्ती करावी. मग त्यांनी आपल्या शिष्यांना व भक्तांना आपण श्रीशैल्य पर्वतावर जाऊन तेथेच गुप्तपणे राहणार असे सांगितले. प्रस्थानाची सर्व तयारी झाली. श्रीगुरु शिष्यांसमवेत श्रीशैल्य यात्रेला म्हणून निघाले. त्यावेळी भक्तजनांना अतिशय वाईट वाटले. ते श्रीगुरूंच्या चरणी पडून म्हणाले, स्वामी, आम्हाला सोडून आपण का बरे जाता? स्वामी, तुम्ही आम्हा भक्तांसाठी कामधेनू आहात. तुमच्या केवळ दर्शनाने सर्व पातके दाही दिशांना पळून जातात. तुमच्या कृपेने आमच्या सर्व कामना पूर्ण होतात. आई आपल्या बालकाचा कधी त्याग करते का? तुम्हीच आमचे मातापिता, सर्व काही आहात. आमच्यावर कृपा करा, आम्हाला सोडून जाऊ नका. सर्व भक्तांनी अशी परोपरीने विनवणी केली असता श्रीगुरू त्या सर्वांना अत्यंत प्रेमाने म्हणाले, भक्तजन हो, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी तुम्हाला सोडून कोठेही जाणार नाही. मी याच गाणगापुरात नित्य अमरजा संगमात स्नान करून मठातच गुप्तपणे राहीन. याविषयी तुम्ही निश्चिंत राहा. जे लोक माझी नित्य भक्ती करतील त्यांना मी प्रत्यक्ष दर्शन देईन. मात्र जे अज्ञानी लोक आहेत त्यांच्या दृष्टीने मी शैल्य यात्रेला जात आहे. मी प्रातःकाली कृष्णा नदीत स्नान करीन. कृष्णा पंचगंगा संगमावर औदुंबर क्षेत्री अनुष्ठान करीन. संगमावर पुन्हा स्नान करीन. मध्यान्हकाळी मठात येईन. तेथे मी भक्तांच्या पूजेचा स्वीकार करीन. तुम्ही कसलेही चिंता करू नका. आम्ही गाणगापुरात निरंतर वास्तव्य करणार आहोत. जे लोक आमची भक्ती करतात, आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतात, ते आम्हाला विशेष प्रिय आहेत. त्यांच्या सर्व कामना, इच्छा त्वरित पूर्ण होतील. हे आमचे वचन त्रिवार सत्य आहे. अमरजा संगमावर जो अश्वत्थ वृक्ष आहे तो कल्पवृक्ष आहे. त्याची नित्य पूजा करा, म्हणजे तुमच्या मनात ज्या इच्छा असतील त्या खात्रीने पूर्ण होतील. मी मठात माझ्या निर्गुण पादुका ठेवीत आहे. अश्वत्थाची पूजा करून मठात येत चला व तेथे माझ्या निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करीत जा. विघ्नहर्त्या चिंतामणी श्री गणेशाची पूजा करा, त्यामुळे तुमच्या सर्व चिंता नाहीशा होऊन इच्छित फळ मिळेल. आमची दररोज त्रिकाल आरती करावी, म्हणजे सर्व कार्ये सिद्धीला जातील.
अशा रीतीने सर्व भक्तजनांची समजूत घालून त्यांना आशीर्वाद देऊन श्री गुरु नृसिंह सरस्वती श्रीशैल्य यात्रेसाठी निघाले. सर्व भक्त त्यांना प्रेमाचा निरोप देऊन मठात परत आले. त्यावेळी त्यांना श्रीगुरु मठातच आहे असे दिसले. श्रीगुरु आपल्या चार शिष्यांसह पाताळ गंगेच्या तीरावर आले. त्यांनी शिष्यांना सांगितले, माझ्यासाठी फुलांचे आसन तयार करा. मी या नदीतून श्री पार्वतापर्यंत जाईन व मल्लिकार्जुनाशी ऐक्य साधून राहीन. श्रीगुरूंनी असे सांगताच शिष्यांनी शेवंती, कमळ, मालती, कल्हार अशी फुले केळीच्या पानात गुंडाळून आणली. त्या फुलांचे त्यांनी सुंदर आसन तयार करून ते गंगेच्या पवित्र पाण्यावर ठेवले. मग श्रीगुरू त्यांना म्हणाले, आता तुम्ही गावात परत जा. हे ऐकताच सर्व शिष्य दुःखी झाले. श्रीगुरू त्यांना समजावीत म्हणाले, आम्ही गाणगापुरातच मठात असू, तुम्हाला दर्शन देऊ, कसलीही चिंता करू नका. लौकिकदृष्ट्या आम्ही जात आहोत असे दिसले तरी आम्ही नित्य भक्तांच्या घरीच असू याची खात्री बाळगा. असे सांगून श्रीगुरू उठले व नदीतील आसनावर जाऊन बसले. आता मी निजस्थानी जातो, तेथे गेल्यावर प्रवाहातून फुले प्रसाद म्हणून पाठवितो, असे ते शिष्यांना म्हणाले. त्यावेळी कन्या राशीत guru होता. बहुधान्य नाम संवत्सर होते. त्या दिवशी माघ वद्य प्रतिपदा होती. वार शुक्रवार होता. शिशिर ऋतू होता. श्री गुरु निजानंदी बसले. त्यावेळी ते शिष्यांना म्हणाले, आम्ही निजधामाला जात आहोत. तेथे पोहोचल्याची खूण म्हणून शेवंतीची चार प्रसाद पुष्पे प्रवाहातून वाहत येतील, ती तुम्ही घ्या. आमची नित्य पूजा करीत जा, त्यामुळे तुमच्या घरी अखंड लक्ष्मी राहील. आम्हाला गायन खूप आवडते. ज्या घरी आमचे स्तोत्रगान चालू असेल त्या घरी आम्ही अखंड वास्तव्य करतो. आमचे जो नेहमी स्तोत्रगान करतो त्याला कसलीही व्याधी येणार नाही, त्याचे दारिद्र्य नाहीसे होईल, त्याला पुत्रपौत्र प्राप्त होतील, तो निरामयी शतायुषी होईल. जे कोणी आमचे चरित्र श्रवण पठण करतील त्यांच्या घरी लक्ष्मी नांदेल, याविषयी संदेह नसावा. असे आपल्या शिष्य भक्तांना आश्वासन देऊन श्रीगुरू एकाएकी गुप्त झाले. सगळे भक्त तेथेच चिंता करीत बसले. त्यावेळी एका नावेतून काही नावाडी आले. ते त्या शिष्यांना नमस्कार करून म्हणाले, आम्ही पहिलतीरी होतो. तेथे आम्ही श्रीगुरूंना पाहिले. संन्यासी वेशात असलेल्या त्यांनी हातात दंड धारण केला होता. त्यांनी स्वतःचे नाव श्री नृसिंह सरस्वती असे सांगितले. त्यांनी तुम्हाला एक निरोप सांगितला आहे. आम्ही कर्दळीवनी जात असलू तरी नित्य गाणगापुरातच असू. त्यांनी जाताना असेही सांगितले की तुम्ही आता तुमच्या घरी जावे, वंशोवंशी माझी भक्ती करीत सुखाने राहावे. प्रसाद पुष्पे आल्यानंतर ती शिष्यांनी घ्यावीत असे आम्हाला सांगून श्रीगुरू एकाएकी अदृश्य झाले. ते नावाडी असे सांगत होते तोच प्रसाद पुष्पे वाहत आली. ती चार शिष्यांनी घेतली. सिद्धयोगी असे सांगत होते त्यावेळी नामधारकाने विचारले, ते चार प्रमुख शिष्य कोण? त्यावर सिद्धयोगी म्हणाले, श्रीगुरूंचे अनेक शिष्य होते. श्रीगुरूंनी त्यांना संन्यास दीक्षा देऊन वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री पाठविले. त्यातील कृष्ण सरस्वती, बाल सरस्वती व उपेंद्र सरस्वती व माधव सरस्वती या चौघांनाही तीर्थयात्रेला पाठविले.
श्रीगुरु निजधामाला गेले त्यावेळी सायनदेव साखरे, कवीश्वर नाव दिलेला नंदी ब्राह्मण, नरहरी कवी आणि मी स्वतः असे चौघेजण त्यांच्याबरोबर होतो. आम्ही ती पुष्पे काढून घेतली. ते पुष्प आजही माझ्याकडे आहे. त्याची मी नित्य पूजा करतो. असे सांगून सिद्धयोग्यांनी नामधारकाला ते शेवंतीचे पुष्प दाखविले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्रीगुरु नृसिंह सरस्वतींचा महिमा हा असा मोठा, फार अद्भुत, अपूर्व आहे. तो अपार आहे. त्यातील फार मोठा भाग मी तुला सांगितला. नामधारका, साक्षात कामधेनू असलेले श्रीगुरुचरित्र मी तुला सविस्तर सांगितले. आता तुझे दैन्य दारिद्र्य पळून गेले असेच समज. हे श्रीगुरुचरित्र लिहून काढतील किंवा याचे जे श्रवणपठण करतील ते लक्ष्मीवंत होतील. त्यांना चारी पुरुषार्थाची प्राप्ती होईल. त्यांच्या मातृपितृ उभयपक्षी महानंद होईल. त्यांना पुत्रपौत्रांची प्राप्ती होईल. असे हे श्रीगुरुचरित्र सिद्धांनी नामधारकाला सांगितले. ते ऐकून नामधारकाला परमानंद प्राप्त झाला. त्याच्या सर्व इच्छा तत्काळ पूर्ण झाल्या. ग्रंथकार सरस्वती म्हणतात, नामधारकाने या श्रीगुरुचरित्राचे जे मोठ्या भक्तिभावाने श्रवणपठण करतील त्यांना धर्म, अर्थ, काममोक्ष हे चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. श्रीगुरु नृसिंह सरस्वती त्यांचे वंशोवंशी रक्षण करतील. म्हणून सरस्वती बंगाधर श्रोत्यांना वंदन करून सांगतात, श्रोते हो, सर्व इच्छा कामना पूर्ण करणाऱ्या या श्रीगुरुचरित्राचे तुम्ही नित्य भक्तिभावाने श्रद्धेने श्रवणपठण करा. तुमचे सदैव कल्याण होईल. अशा रीतीने श्रीगुरुचारित्रामृतातील श्रीगुरु नृसिंह सरस्वतींचे निजानंद गमन नावाचा अध्याय 51वा समाप्त. अध्याय 52 वा श्रीगुरुचरित्र अवतरणिका. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम. श्रोते हो, सावधान चित्ताने ऐका. श्रीगुरुचरित्राचे 51 अध्याय श्रवण केले असता नामधारकाची भावसमाधी लागली. तो निजानंदात मग्न झाला. श्रीगुरुचरित्रामृत सेवन करून तो तटस्थ झाला. त्याच्या ठिकाणी अष्टसात्विक भाव निर्माण झाले. सर्वांगावर घामाचे बिंदू उत्पन्न होऊन रोमांच उभे राहिले. कंठ दाटून आला. सर्वांगाला कंप सुटला. त्याच्या डोळ्यांवाटे प्रेमाश्रू वाहू लागले. शरीराची हालचाल बंद झाली. तो समाधी सुखात आनंदाने डोलत होता. ते पाहून सिद्धयोग्यांना परमानंद झाला. त्यांनी त्याला प्रेमाने कुरवाळून सावध केले. त्याला गाढ प्रेमालिंगन देऊन ते म्हणाले, बाळ नामधारका, तू खरोखर भवसागर तरून गेला आहेस. पण तू असा समाधी अवस्थेत राहिलास तर तुला मिळालेले ज्ञान तुझ्या ठिकाणी राहील. मग लोकांचा उद्धार कसा होईल? तू वारंवार विचारलेस म्हणूनच मला श्रीगुरूंची अमृतवाणी आठवली.
ती त्रिविध तापांचा, सर्व दुःखांचा नाश करणारी आहे. तुझ्यामुळेच मला श्रीगुरुचरित्र आठवले. तूही ते एकाग्र चित्ताने श्रवण केलेस. सिद्धयोगी असे बोलले असता नामधारकाने डोळे उघडले. तो हात जोडून उभा राहिला व सिद्धयोग्यांना म्हणाला, स्वामी, तुम्ही खरोखर कृपातरू आहात. या विश्वाचे तुम्ही आधार आहात. तुमच्या कृपेनेच संसारसागर पार करता येतो. माझ्यावर तुमचे अनंत उपकार आहेत. आता माझी एक विनवणी आहे. अमृतापेक्षा श्रेष्ठ अशा श्रीगुरुचरित्रामृताची अवतरणिका मला सांगा. आपण सांगितलेल्या श्रीगुरुचरित्रामृतात भक्तजनांच्या चित्तवृत्ती बुडून गेल्या असल्या तरी मी अद्यापही अतृप्त आहे. मला श्रीगुरुचरित्रामृत पाजून आनंदसागरात ठेवा. अनेक औषधी वनस्पतींचे सार काढून ते दिव्य औषध काढतात, त्याप्रमाणे श्रीगुरुचरित्रामृताचे सार मला सांगा. नामधारकाने अशी विनवणी केली असता सिद्धयोग्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, बाळा, तुझी श्रीगुरुचरित्रावर अखंड श्रद्धा राहो. त्यासाठी मी तुला श्रीगुरुचरित्राची अवतरणिका सांगतो, ती ऐक. पहिल्या अध्यायात मंगलाचरण असून सर्व देवदेवतांचे स्मरण केले आहे. भक्तजनांना श्रीगुरु मूर्तीचे दर्शन घडले आहे. दुसऱ्या अध्यायात ब्रह्मोत्पत्ती सांगितली असून चारी युगांची वैशिष्ट्ये कथन केली आहेत. त्याच अध्यायात गुरुमहात्म्य व संदीप आख्यान आले आहे. तिसऱ्या अध्यायात अंबरीश आख्यान सांगितले आहे. चौथ्या अध्यायात सती अनुसूयेची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी आलेले त्रयमूर्ती तिची बालके होतात, ती त्रयमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा सांगितली आहे. पाचव्या अध्यायात श्री दत्तात्रेयांचे श्री पादश्री वल्लभ अवताराची कथा आली असून सहाव्या अध्यायात गोकर्ण महिमा व महाबलेश्वर लिंगस्थापनेची कथा सांगितली आहे. आठव्या अध्यायात शनिप्रदोष व्रत महात्म्य वर्णिले असून नवव्या अध्यायात श्रीगुरूंनी एका रजकाला राज्यप्राप्तीचा वर दिल्याची कथा आली आहे. 10व्या अध्यायात कुरवपूर क्षेत्र महिमा सांगितला असून वल्लभेश आख्यान सविस्तर वर्णिले आहे.
11व्या अध्यायात करंजपुरी माधव व अंबा यांच्या पोटी श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार झाल्याचे व श्रीगुरु नरहरी बालचरित्र लीला वर्णन केले आहे. 12व्या अध्यायात नरहरीचा गृहत्याग, काशीक्षेत्री संन्यासग्रहण व गुरुशिष्य परंपरा हे विषय आले आहेत. 13व्या अध्यायात श्रीगुरु नृसिंह सरस्वतींचे करंजा गावी आगमन व पोटदुखी असलेल्या एका ब्राह्मणावर श्रीगुरूंनी कृपा केली या कथा सांगितल्या आहेत. 14व्या अध्यायात क्रूर यवन शासन व सायंदेव वरप्रदान कथा आल्या आहेत. 15व्या अध्यायात श्रीगुरूंचे वैजनाथ क्षेत्री गुप्त वास्तव्य व तीर्थयात्रा निरूपण आले असून 16व्या अध्यायात गुरुभक्तीचे महात्म्य, धौम्य शिष्यांच्या कथा सांगितल्या आहेत. 17व्या अध्यायात भुवनेश्वरीला जीभ कापून देणाऱ्या एका मंदबुद्धीच्या मुलास श्रीगुरु ज्ञानप्राप्ती करून देतात ही कथा सांगितली असून 18व्या अध्यायात अमरापूर महात्म्य सांगून श्रीगुरुकृपेने एका ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे गेले ही कथा सांगितली आहे. 19व्या अध्यायात औदुंबर महात्म्य, नावाड्याची त्रिस्थळी यात्रा व योगिनी कथा हे विषय आले आहेत.
20व्या अध्यायात ब्राह्मण स्त्रीची पिशाच्चबाधा कशी दूर केली हे सांगितले आहे. 21व्या अध्यायात औदुंबर येथे आलेल्या श्रीगुरूंनी एका मृत बालकाला सजीव केल्याची कथा असून 22व्या अध्यायात श्रीगुरूंनी एक वांज म्हैस दुपटी केल्याचा चमत्कार सांगितला आहे. 23व्या अध्यायात श्रीगुरू गाणगापुरात येतात व एका ब्रह्मराक्षसाचा उद्धार करतात या कथा दिल्या असून 24व्या अध्यायात त्रिविक्रम भारतीचा उद्धार केल्याची कथा आहे. 25व्या अध्यायात गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयी हट्ट हा प्रसंग सांगितला असून 26व्या अध्यायात वेदविस्तार वर्णिला आहे. 27व्या अध्यायात उन्मत्त ब्राह्मणांना श्रीगुरूंनी दिलेला शाप व एका मातंगाला पूर्वजन्म स्मरण करून दिल्याच्या कथा आहेत. 28व्या अध्यायात कर्मविपाक व मातंग कथा आली आहे. 29व्या अध्यायात भस्म महात्म्य सांगितले आहे. 30व्या अध्यायात एका विधवेचा शोक व ब्रह्मचार्याने तिला केलेला उपदेश हे विषय आले असून 31व्या अध्यायात पतिव्रतेचा आचारधर्म सांगितला आहे. 32व्या अध्यायात विधवेचा आचारधर्म सांगितला असून मृत ब्राह्मण जिवंत झाल्याची कथा सांगितली आहे. 33व्या अध्यायात रुद्राक्ष महात्म्य व सुधर्मतारक आख्यान आले आहे. 34व्या अध्यायात रुद्राध्यायात सांगितले आहे. 35व्या अध्यायात कच देवयानी कथा व सोमवार व्रत व सीमंतिनी आख्यान आले आहे. 36व्या अध्यायात परांदोष, धर्माचरण हे विषय आले असून 37व्या अध्यायात गृहस्थाश्रमाचा आचारधर्म सांगितला आहे. 38व्या अध्यायात श्रीगुरूंनी भास्कर ब्राह्मणाची लाज कशी राखली हे सांगून 19व्या अध्यायात अश्वत्थ महात्म्य व 60 वर्षांच्या वंध्येस संतानप्राप्ती झाल्याची कथा आहे. 40व्या अध्यायात नरहरीचा कुष्ठरोग कसा नाहीसा झाला हे सांगून शिवभक्त शबरकथा सांगितली आहे. 41व्या अध्यायात सायनदेवाची गुरुसेवा, काशी यात्रा व त्वष्टाख्यान हे विषय आले आहेत. 42व्या अध्यायात अनंतव्रत कथा आली असून 43व्या अध्यायात विमर्शण राजाची कथा व एका विणकरास मल्लिकार्जुन हे विषय आले आहेत. 44व्या अध्यायात श्रीगुरूंनी नंदी ब्राह्मणाचा कुष्ठरोग घालविल्याची कथा सांगितली आहे. 45व्या अध्यायात भक्तवत्सल श्रीगुरूंनी आपल्या भक्तांसाठी 8 रूपे धारण केल्याची कथा सांगितली आहे. 47व्या अध्यायात श्रीगुरूंनी एका शूद्र शेतकऱ्यावर कृपा केल्याची कथा सांगितली आहे. 48व्या अध्यायात अमरजा संगम व अष्टतीर्थ महात्म्य सांगितले आहे. 49व्या अध्यायात गुरुमहात्म्य व शिवपार्वती संवादात्मक संपूर्ण गुरुगीता आली आहे. पूर्वजन्मातील एक श्रीगुरु भक्त यवनवंशात जन्मास येतो व श्रीगुरूंनी त्याला दिलेल्या पूर्वीच्या वरदानाने तो बिदरचा राजा होतो, ती सविस्तर कथा 50व्या अध्यायात आली आहे.
51व्या अध्यायात श्रीगुरु नृसिंह सरस्वतींचे निजानंद गमन, अवतार समाप्ती झाल्याची कथा दिली आहे. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीगुरु चरित्र अनंत अपार आहे. त्यातून मी तुला केवळ 51 अध्याय सांगितले आहेत. त्यांची अवतरणिका तुला सांगितली. नामधारका, श्रीगुरु अवतार समाप्ती करून गेले असे लोकांना वाटत असेल, पण ते आजही गाणगापुरात आहेत हे लक्षात ठेव. या कलियुगात अधर्मवृत्ती फार वाढली आहे हे पाहून श्रीगुरु गुप्त झाले आहेत. खऱ्या भक्तांना ते आजही दर्शन देतात. नामधारका, मी सांगितलेल्या श्रीगुरु चरित्राच्या अवतरणिकेचे जे नित्य श्रवण पठण करतील त्यांना श्रीगुरु नक्कीच भेटतील. आपला जसा भाव असेल तसे फळ श्रीगुरु देतात. नामधारका, तू अवतरणिका सांगण्याची विनंती केलीस, त्यानुसार सगळा इतिहास मी तुला पुन्हा सांगितला. ज्यांनी पूर्वीच श्रीगुरु चरित्राचे श्रवण पठण केले असेल त्यांना या अवतरणिकेमुळे सगळे काही आठवेल. इतरांना ही अवतरणिका वाचून संपूर्ण श्रीगुरु चरित्र पठण श्रवणाची इच्छा होईल. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो हात जोडून म्हणाला, स्वामी, आता या श्रीगुरु चरित्राचा पारायण विधी मला सांगा. पारायण करताना दररोज किती अध्याय वाचावेत ते मला सांगा. त्यावर सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारलास. यामुळे लोकांवर फार मोठा उपकार होणार आहे. आता तुला पारायणाविषयी सांगतो. आपले अंतःकरण पवित्र असताना दररोज शुचिर्भूतपणे जमेल तेवढे श्रीगुरु चरित्र वाचावे. दुसरा प्रकार पारायण विधी केल्या असता फार मोठे पुण्य प्राप्त होते. दिनशुद्धी पाहून म्हणजे शुभ दिवशी पारायणाला प्रारंभ करावा. प्रथम स्नानसंध्या करावी. जेथे पारायण करावयाची ती जागा पवित्र करावी. रांगोळ्या काढाव्यात. देशकालादी संकल्प करून ग्रंथरूपी श्रीगुरूंचे यथाविधी पूजन करावे. ब्राह्मणाचीही पूजा करावी. प्रथम दिवसापासून पारायण संपेपर्यंत एकाच स्थानी बसावे. वाचन चालू असताना अनावश्यक अथवा भाषण करू नये. ब्रह्मचर्यादी नियम कसोशीने पाळावेत. पारायण चालू असताना दिवा म्हणजे समई प्रज्वलित असावा. देव, ब्राह्मण व घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करून पूर्वोत्तर मुख करून बसावे व वाचनास प्रारंभ करावा. प्रतिदिवशी वाचावयाची अध्याय संख्या. पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचावेत. दुसऱ्या दिवशी 8 ते 18 अध्याय वाचावेत. तिसऱ्या दिवशी 19 ते 28 अध्याय वाचावेत. चौथ्या दिवशी 19 ते 34 अध्याय वाचावेत. पाचव्या दिवशी 35 ते 37 अध्याय वाचावेत. सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय वाचावेत. सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय वाचावेत. शेवटी अवतरणिका म्हणजे 52वा अध्याय वाचावा. रोजचे ठराविक वाचन पूर्ण झाले की ग्रंथाचे उत्तरान्न पूजन करावे. श्रीगुरु नृसिंह सरस्वतींना नमस्कार करून आसन सोडावे. मग फलाहार करावा. 7 दिवस रात्री जमिनीवर झोपावे. सदैव पवित्र व्रतस्थ असावे. पारायण पूर्ण झाल्यावर ब्राह्मण सुवासिनीस भोजन द्यावे. यथाशक्ती दक्षिणा द्यावी. सर्वांना संतुष्ट करावे. अशा रीतीने सर्व नियमांचे पालन करून सप्ताह पारायण पूर्ण केले असता श्रीगुरूंचे दर्शन होते. भूतप्रेतादी बाधा नाश पावून सर्व सुखांची प्राप्ती होते.
सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारकाला अतिशय आनंद झाला. आपण धन्य झालो, कृतकृत्य झालो असे म्हणून त्याने सिद्धयोग्यांच्या चरणांवर मस्तक टेकवले. सिद्धयोगी हेच रत्नांची खाण. नामधारकाने त्यातील रत्ने घेऊन 51 रांजण भरले व याचक भक्तांना संतुष्ट केले. सिद्धयोगी हाच कल्पवृक्ष. नामधारकाने भक्तजनांवर परोपकार करण्यासाठी हात पसरून याचना केली. सिद्धमुनी हाच मेघ, नामधारक हा चातक. त्याने मुख पसरून त्या मेघाकडे एक बिंदू मागितला असता त्या मेघाने अपार वर्षाव करून भक्तांना अमृताचा लाभ करून दिला. अशा रीतीने श्रीगुरु चारित्रामृतातील श्रीगुरु चरित्र अवतरणिका नावाचा अध्याय 52वा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र सारामृत समाप्त. ओम तत्सत.
मित्रांनो, इथेच या गुरुचरित्र पारायणाचा अध्याय पूर्णत्वाला आला आहे. आजचा प्रवास इथे संपत असला तरी गुरूंची कृपा, आशीर्वाद आणि संरक्षण कधीही संपत नाही. ज्यांनी हा अध्याय श्रद्धेने, शांत मनाने ऐकला, त्यांच्या आयुष्यात गुरुकृपेचा दीप प्रज्वलित झाला आहे. आजचा शेवट म्हणजे अंत नाही, तर नव्या आशेची, नव्या बदलाची सुरुवात आहे. पुढील अध्यायात पुन्हा भेटू गुरूंच्या आणखी एका कृपामय लीलासोबत. तोपर्यंत मनात श्रद्धा ठेवा आणि गुरु नामस्मरण करत रहा. श्री गुरुदेव दत्त.